नमस्कार. मेंदूची मशागत या पुस्तकाच्या क्रमशः वाचनाचा हा भाग बावीसावा. या भागातील कथेचे नाव आहे सहनशीलता वाढवण्याचे प्रयोग. लहानपणी आपल्याला अनेक गोष्टींचं आकर्षण असतं. विशेषतः शाळेत असताना वर्गातील इतर मुलांकडे असलेल्या वस्तू, कपडे, खेळणी बघून आपणही तशाच गोष्टी मिळवण्याची इच्छा बाळगत असतो. त्यांच्यासारखं राहणं, खाणं आणि कपडे घालणं याचं खूप आकर्षण वाटतं. ते वयच तसं असतं जिथे आपण बाह्य गोष्टींना खूप महत्त्व देत असतो. पण सर्वच अपेक्षा पूर्ण करणे प्रत्येक पालकासाठी शक्य नसते. त्यावेळी आपली निराशा होऊ शकते. काही गोष्टी न मिळाल्यामुळे मनात आकस निर्माण होऊ शकतो. माझ्याही बाबतीत असंच काहीसं घडलं आहे. वर्गातल्या इतर मुलांकडे महागड्या वस्तू असायच्या, भारीतले कपडे असायचे, पण तसे आपल्याला मिळणार नाहीत हे माहिती असल्यामुळे मनात एक प्रकारचा न्यूनगंड निर्माण व्हायचा. आई आई वडिलांच्या परिस्थितींची जाणीव असली तरी त्या वयात ते सगळं पूर्णपणे समजून घेणं कठीण होत होतं. त्यामुळे मनात थोडा राग आणि असमाधानही निर्माण व्हायचं. हळूहळू मात्र ते समजायला लागलं की प्रत्येक गोष्ट आईसाठी सहज शक्य नसते. तिच्या कष्टाचं आणि परिस्थितीचं महत्त्व उमगल्यावर आपणही मोठ्या होण्याच्या प्रक्रियेत नकळतपणे अधिक समजूतदार बनतो. त्या काळातील ती छोटी छोटी दुःख आजही क्षुल्लक वाटतात, पण त्यातूनच जीवनाचे मोठे धडे शिकायला मिळाले हेही नाकारून चालत नाही. त्यावेळी शाळेत जाण्यासाठी खताची रिकामी गोणी किंवा वायरपासून बनवलेल्या पिशव्या दप्तर म्हणून वापरल्या जायच्या. पण काही काही पोरांना दरवर्षी नवीन दप्तरही मिळायचे, कारण त्यांचे वडील मुंबईत कुठेतरी काम करत असत. मलाही नवीन दप्तर मिळावं म्हणून मी आईमागं सारखं टुमकं लावायचे. आईला ते शक्य नसायचं. त्यामुळे ती माझ्याच वापरून झा फाटलेल्या बंडीच्या व खाकी चड्डीच्या तुकड्या तुकड्यांचं एखादं दप्तर हात शिलाई करून बनवून द्यायची. सगळी पुस्तकं वह्या बसतात का ब बघायची. फार फार तर त्या दप्तराला थोडंफार सजवण्यासाठी तिच्याच ठिगळ्यावर ठिगळं लावून थकलेल्या चोळीच्या बा बाह्यांचे काठ कापून ती लावायची. कारण ती काठ तेवढे काढून घ्यायची आणि बाकीची उरली सुरली चोळी ती भिंतीला पोतेरा द्यायला वापरायची. त्या चोळीच्या काठांनी माझं दप्तर फोटोतल्या सावित्रीच्या साडीच्या काठावानी वाटायचं. मी ते दप्तर इतर मुलांना दिसेल असं मुद्दाम दाखवत चालायचो. मला चांगलं आठवतंय की एकदा खूप काळकुंतीला येऊन आईला म्हणालो, आयवडे मला एखादं दप्तर घे ना गं. तेव्हा तिसरीत असताना तिनं मला सांगितलं, चाल चालन, मी तुला चौथीत गेल्यावर पाठीवर अडकवायचं दोन बंदाचं याक दप्तर घेऊन देईन. तू फक्त चांगला अभ्यास कर म्हणजे झालं.
आईच्या अशा धीराच्या बोलण्यानं मला खूप आनंद झाला. मनात नव्या दप्तराची आशा निर्माण झाली. त्या आशेने मी खूप अभ्यास करायला लागलो. मला स्वप्नात सुद्धा दप्तरच दिसू लागलं. जणू काय दोन बंदाचं दप्तर पाठीवर टाकून मी शाळेत चाललोय आणि सगळी पोरं माझ्याकडे बघत आहे. पण ते स्वप्न असायचं. पण ते सत्यात उतरवण्यासाठी मी खूप अभ्यास करायला लागलो. मी तिसरी पास झालो. चांगल्या पहिल्या नंबरने पास झालो. संध्याकाळी कामावरून तिची वाट पाहत बसलो. तिच्या रानात गेली होती त्या दिशेने एक दोनदा जाऊनही आलो. पूर्ण अंधार पडल्यावर ती घरी आली. पाण्याचा तांबा तिला देता देताच आनंदानं आणि खूप आशेनं मी पास झाल्याचं तिला सांगून टाकलं. पाणी पिता पिता तिलाही खूप आनंद झाला. मी लगेच तिला नवीन दप्तराची आठवण करून दिली. त्यावर तिनं काहीच प्रतिक्रिया दिली नाही. असा प्रत्येक वर्गात मी पहिला यायचो आणि निकाल लागला की आईला सांगायचो. तिनं नवीन दप्तर घ्यावं म्हणून हट्ट धरायचो. या रविवारच्या बाजारी आई दप्तर आणील, पुढच्या रविवारी तरी रोजंदारी मिळाल्यावर ती दप्तर घेऊन येईल म्हणून खूप आशेनं डोळ्यात पाणी आणून वाट पाहायचो. पण नवीन दप्तर काही ती आणायची नाही. कामाच्या गडबडीत आपल्या आईच्या लक्षात राहत नसावं असं मला कधी कधी वाटायचं. अधेमध्ये मी तिला आठवणही करून द्यायचो की बघ आई, माझा पहिला नंबर आलाय, मला आता दप्तर नवीन पाहिजे. मी तिसरीत असताना तू म्हणली होती ना गं. माझं बोलणं ऐकून ती तिच्या अडाणी बोटावर काहीतरी मोजत बसायची. रिकाम्या भगुल्याच पुन्हा पुन्हा तापवायची. पिठाच्या रिकाम्या रांजणीत पुन्हा पुन्हा नारळाच्या करवंटीने पीठ शिल्लक आहे की नाही हे पाहण्यासाठी खरा खराडायची. नेहमीपेक्षा रानात लवकर जायची आणि उशिरा घरी परत यायची. याच तिच्या बदललेल्या अवतारात माझा आनंद एखाद्या मोहर झडलेल्या आंब्यासारखा झडून जायचा. एक दिवस तिला मी थोडंसं रागावूनच विचारलं, आयवडे, तू मला सातवी पास झाल्यावर तरी दप्तर घेणार आहेस की नाही? बघू भला आपुन्या, नको घोर लावू जीवाला. बघू नाही, ह्या उन्हाळ्याच्या सुट्टीत मी तुला नाला बिल्डिंगवर काम करू लागन, मग तर देशील की नाही? आर पण तुया हे कसं ध्यानात येत नाही की जरी त्वा तुपली वह्या पुस्तकं जुन्याच दप्तरात नेली तरी तू पास होणार आहेस आणि नव्या दप्तरात नेली तरी पण पास होणारच आहेस ना? अगं पण आयवडे, मला लई लाजल्यावानी होतं ग बंडीपासून बनवलेली पिशवी घेऊन वर्गात जायला. मपलं दप्तर बी बाकीच्या पोरांसारखं भारीच दिसावं असं मला लई वाटतं ग. मी काळकुंतीला येऊन तिला समजावू ला लागलो. हे बघ बाळा, नुसता दिखावासाठी खर्च करून मिरवण्यापरीस आपलं आपण लवून भजून गरिबावानी राहिलं की माणूस लई मोठा होतं र. खरं तर त्या वयात हे सगळं कळूनही माझ्या अल्लड वयाला पटणारं नव्हतं. तरीही आईच्या प्रेमापुढे मी मात्र कधीच जात नव्हतो. माझ्या इच्छांचे घोडे कितीही उधळत असले तरी गरीब परिस्थितीचा लगाम मात्र त्या घोड्यांना सतत मागे खेचत होता.
त्यावेळी आईच्या बोलण्यातून आणि कृतीतून आलेलं तत्त्वज्ञान त्यावेळी जरी चुकीचं वाटत होतं तरी त्यामागची अगतिकता मात्र मला कळत होती. त्यामुळे आहे त्यातच समाधान मानून जगण्याची आयुष्याला लागलेली सवय फार उपयोगी पडत होती. ती जे सांगेल तसं वागण्याचा मी आटोकाटपणे प्रयत्न करत होतो. तिच्या मातृप्रेमाची ढाळ ढाल माझ्या मनावर होणाऱ्या चंचल विचारांचा हल्ला नेहमी परतवून लावत होती. मीही जमेल तशी तिला साथ देत होतो. मला जे हवं ते ती पुरवू शकत नव्हती म्हणून हतबलतेने तिच्याही मनाला बोचणी लागतच होती. फक्त ते ती माझ्यासमोर बोलून दाखवत नव्हती. रानात कामावर गेल्यावर आयाबायांना माझ्या निरागस जीवाच्या मागण्या ती सांगताना व्याकुळ होत होती. पण कधीही माझ्यासमोर ती डोळ्यात पाणी आणून माझ्यावर परिणाम होणार नाही याची काळजी घेत होती. असे सहनशीलता वाढवण्याचे लहान मोठे अनेक प्रयोग ती बऱ्याच वेळा चालता बोलता करीत होती. त्यामुळे कुठलीही गोष्ट मिळवण्याची अधीरता आणि त्यातून येणारे नैराश्य माझ्या मनाला कधीच शिवू शकत नव्हते. त्या सहनशीलतेच्या प्रयोगाचा फायदा मला आजही होतोय. केवळ आईमुळेच अजूनही मला अधीरता आणि नैराश्य शिवू शकले नाही. खरं तर माझ्या निरक्षर आईनं तर सगळ्या संकटातून मार्ग कसा कसा काढावा यावर पी एच डीच केली असावी हे फार उशिरा समजलं. धन्यवाद.